मागील 3 दिवसापासून उल्हास नदीच्या पूरनियंत्रण रेषेचा मुद्दा बदलापुरात चर्चेत होता. जलसंपदा विभागाने आखणी केलेली उल्हास नदीची पूर नियंत्रण रेषा सदोष असल्याचा आक्षेप घेत पूर नियंत्रण रेषेचे फेरसर्वेक्षण करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. याच्या विरोधात पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेत बेमुदत साखळी उपोषण सुरू केले होते. त्याचबरोबर आगामी सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालणार असल्याचा आक्रमक पवित्रा देखील घेण्यात आला होता. मात्र स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या मध्यस्थीनंतर हे साखळी उपोषण मागे घेण्यात आलंय. खासदार कपिल पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत थेट फोनद्वारे संपर्क करून दिल्यानंतर उपोषणाचे नेतृत्व करणाऱ्या शरद म्हात्रे यांनी हे उपोषण मागे घेत असल्याचे जाहीर केलंय.
सगळ्यात आधी भूमिपुत्रांना मी धन्यवाद देतो, त्यांनी आज हे उपोषण संपवलं. भूमिपुत्रांनी पूररेषा नियंत्रणाच्यासाठी गेल्या 2 दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. आमचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली होती. आमदार किसन कथोरे यांनी या ठिकाणी भेट दिली होती. आमच्या पक्षाचे आणि शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, RPIचे, सगळेच महायुतीचे सगळे सहकारी या ठिकाणी येऊन सगळ्यांनी भेटी दिल्या. रात्री माझं सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांशी बोलणं झालं. त्यांच्या कानावर हा विषय घातला. त्यांना मी सांगितलं होतं उद्या सकाळी मी बदलापूरला जाणार आहे, त्यांचं उपोषण सोडण्याची विनंती करणार आहे. तर आवश्यकता लागली तर आपल्याशी बोलणं करून त्यांना आपल्याला शाश्वत करावं लागेल <clears throat> की उद्या आचारसंहिता लागणार आहे, पण आचारसंहितेच्या नंतर ह्या बाबतीतला निर्णय राज्यस्तरावर निश्चितपणाने घेण्याच्या बाबतीतला आपल्याला निर्णय करावा लागेल. त्यांनी मला रात्री शाश्वत केलं, म्हणून सकाळी मी इथं आल्यानंतर कॅबिनेट सुरू होती म्हणून माझी एक सभा होती, ती सभा करायला मी गेलो. ती सभा झाल्यावर इथं आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आणि उपमुख्यमंत्र्यांचं शरद म्हात्रे यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी शाश्वत केलेलं आहे की आता आचारसंहिता आपण काही करू शकत नाही, जशी आचारसंहिता संपेल तसं पहिल्यांदा ही बैठक लावून आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांच्यावर चर्चा करून हा प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध राहील, अशा प्रकारची शाश्वती मुख्यमंत्र्यांच्या वतीनेही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांशी बोलणं होणार आहे. मुख्यमंत्री एका सभेमध्ये आहेत, आत असल्यामुळे PS ना त्यांना आत जाता येत नाही. मग त्यांनी सांगितलं की जसे बाहेर येतील तसं बोलणं करून देतो. त्या दिवशी बोललेलेच आहेत. मुख्यमंत्री ही सकारात्मक आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने पूररेषा नियंत्रणाच्या बाबतीतला जो विषय आहे बदलापूरचा, तो विषय संपुष्टात येईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि सरकारच्या शब्दावर आमच्या सहकार्याने विश्वास ठेवून हे उपोषण सोडलेले आहे म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, यांनी आताच भूमिपुत्रांच्या वतीने माझ्याशी बोलले. त्यांनी या इलेक्शनची निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच शिष्टमंडळ म्हणजे आपण जे बाधित आहेत यांच्या मागण्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून हा प्रश्न आम्ही तातडीने सोडू असं आश्वासन, एका अर्थाने गॅरंटी असं सांगितलं आणि ही आंदोलन थांबवण्याची विनंती केली. आपण या विनंतीचा मान ठेवून आजपासून 3 दिवस चाललेलं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत.
निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं काय?
नाही, ते सर्वच मागे घेतलं कारण आंदोलन थांबलेलं आहे, पण नाही प्रश्न सुटला तर पुन्हा निवडणुकीनंतर आंदोलन सुरू होईल.
तो आम्ही मागे घेतलेला आहे.
Arun Baikar, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.